खरं तर ज्या नावाचा शब्द उच्चार आणि संधी विग्रह केला तर आपल्या सगळ्यांना लक्षात येतं की मंगल आणि गौर या दोन्हीचा एकत्रित सुरेल मिलाप जिथे होतो त्याला मंगळागौर असं म्हणतात. आणि अर्थातच मंगळागौर ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 16 संस्कारांपैकी एक संस्कार आपला विवाह संस्कार आहे. या विवाह संस्कार पार पडल्यानंतर आपण त्या प्रत्येक विधींना सामोरे जात असतो आणि अर्थातच ते विधी विवाह संस्काराचे सुरू होतात ते म्हणजे पत्रिका मिलनापासून, वधूवर संशोधन, पत्रिका मिलन, त्यानंतर हल्दी समारंभ, त्यानंतर सुरू होतात ते एक एक विधी, त्यानंतर ब्रह्म किंवा आपण त्याला देव ब्राह्मण असं म्हणतो तो पार पडतो, त्यानंतर वाङ्निश्चय पार पडतो आणि सुनियोजित असा मुहूर्त आल्यानंतर सुनियोजित अशा वराशी विवाह संस्कार पार पडतो. आणि त्यानंतर ज्याच्याबरोबर आपला विवाह संस्कार पार पडला आहे तो जीवनाचा जोडीदार सात जन्म आपल्यासोबत राहावा, अखंड सौभाग्य आपल्याला लाभावं म्हणूनच मंगळागौरीचं व्रत केलं जातं. आणि अर्थातच मंगळागौरीचं व्रत म्हणजे पार्वतीचं पूजन असतं, शंकराचं पूजन असतं आणि पार्वतीच्या त्या पूजनामध्ये आपण मंगळागौर पूजत असतो. आणि म्हणूनच याला जितकं धार्मिक महत्व आहे तितकंच सांस्कृतिक महत्व असताना शरीर सौष्ठव आणि शरीरशास्त्र म्हणजे आपल्याला सायन्सच्या लँग्वेजमध्ये जर बोलायचं झालं तर त्याला सायन्सचं खूप मोठं महत्व आहे. ते म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये स्त्रिया बंदिस्त असायच्या, मग अशा वेळी श्रावण महिन्यामध्ये थंडी आणि पाऊस याचा दोन्हींचा सुरेल मिलाप असतो आणि ह्या वातावरणामध्ये, कुंद अशा वातावरणामध्ये परिस्थिती थोडीशी आपल्या शरीरापासून प्रतिकूल होत जाते. म्हणून आपला आहार विहार आणि आचार आणि संस्कार याचा तिन्ही सुरेल संगम साधण्याचं काम ही मंगळागौरीचे खेळ करतात. कारण आपल्या नवविवाहिता दाम्पत्या 5 वर्ष आपल्या या मंगळागौरीचं पूजन आपल्या पती परमेश्वराला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून करतात, हाच पती सात जन्म लाभावा म्हणून करतात. आणि मग त्या मंगळागौरीचं पूजन करताना रात्र जागवली जाते या खेळाने आणि खेळ खेळले जातात. त्याचा छानसा असा हा सुरेल मिलाप आज आपल्यासाठी इथे साकार होतो आहे. आणि अर्थातच प्रतिभा महिला प्रतिष्ठान आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय लाडकं असणारं व्यक्तिमत्व. खरं तर आज दुग्ध शर्करा योग आहे. तो दुग्ध शर्करा योग म्हणजे मंगळागौर ही पार्वती आणि शंकराचं पूजन असलेली एकत्रित संयुक्त पूजा असते. आणि आजच्या आयोजकांचंही ही खूप मोठं औचित्य आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कारण कैलास राणा शिवचंद्र मौली फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःख हारी तुझवीन शंभू मज कोण तारी असं ज्यांच्या नावामध्येच सामावलेलं आहे असे शंकरशेठ जगताप म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय शंकरभाऊ जगताप यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेला भव्य दिव्य पिंपरी चिंचवड शहरामध्ये मंगळागौर खेळाचा हा सोहळा. नमस्कार. आणि आता आपण खरं तर भारतीय प्रमाण वेळेनुसार खूप वेळेला महत्व असतं आणि आपल्या पिंपरी चिंचवडचं आणखी एक औचित्य म्हणजे आपली पिंपरी चिंचवड नगरी ही उद्योगाचं भूषण असलेली उद्योग नगरी म्हणून सगळीकडे आपण ओळखतो आणि या उद्योग नगरीला साजेशा अशाच महापौर आपल्या आहेत, कारण 9ची वेळ आपल्या उद्घाटन सोहळ्याची आहे आणि बरोबर 9ला 2 मिनिट कमी असताना सभागृहामध्ये माननीय महापौर उषामाई ढोरे यांचं आगमन झालेलं आहे. त्यासोबतच आपल्या लाडक्या सगळ्या कार्यक्षम नगरसेविका सुद्धा इथे आलेल्या आहेत आणि ती आपल्या सगळ्यासाठी अनुभव आणि आपल्या अनुभवाच्या शिदोरीमध्ये भर टाकणारी आनंदाची गोष्ट आहे, कारण इतके पंक्च्युअल जेव्हा प्रमुख मान्यवर असतात तेव्हा तो इव्हेंट नक्कीच छान असा यशस्वी पार पडतो. आणि जास्त वेळ न घेता मी शोभा कुलकर्णी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि आमंत्रित करते आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, उद्घाटक माननीय माजी महापौर आणि अर्थातच माजी म्हणण्यापेक्षा आता प्रशासन असलं तरी माईच आहेत महापौर, म्हणून माननीय महापौर उषामाई ढोरे यांना मी मंचावर आमंत्रित करते. त्यासोबतच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कार्यक्षम नगरसेविका ज्यांच्या नावामध्ये पुन्हा एकदा सरस्वती देवीचंच रूप असलेल्या शारदाताई सोनावणे यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. त्यासोबतच आपल्या सगळ्यांच्यासाठी खास असणाऱ्या ज्यांच्या नावामध्ये एका मोठ्या दिग्गज व्यक्तिमत्वाचं नाव समाविष्ट आहे, अर्थात संधी हजर केला तर सु आणि क्षमा याचा सुरेल संगम असलेल्या सुषमाताई वैद्य, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पिंपरी चिंचवडच्या अध्यक्षा, त्यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. आणि त्यासोबतच कार्यक्षम नगरसेविका ज्यांच्या नावामध्ये पुन्हा एकदा उषःकाल समावलेला आहे अशा उषाताई मुंडे यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. आणि आपल्या कार्यक्रमाच्या संयोजिका अतिशय लहान असल्या तरी त्यांच्या कार्यामध्ये त्या दक्ष आहेत. हा इव्हेंट आज पूर्णपणे कार्यक्रम त्यांच्या संयोजनाने साकार होतो आहे. पूर्वा बरसावले आणि रुजुता कुलकर्णी यांना दोघींनाही मी मंचावर आमंत्रित करते आणि त्यांना विनंती करते त्यांनी आपल्या मान्यवरांना मंचावर आदराने घेऊन यायचे. आपल्या प्रमुख पाहुण्या यांना घेऊन येण्याची विनंती मी पूर्वा आणि ऋतुजा यांना करते. कृपया त्यांनी मान्यवरांना मंचावर घेऊन यायचे. परीक्षक आज आपल्यासाठी खास.